नमस्कार मित्रांनो, तर आज पण आपला फिशिंगचा व्लॉग आहे, Night Fishing. तर जास्त काय बोलत नाही, आपला इंटरेस्टिंग video आहे. तर काळोख आहे असा इकडे सगळा, बघूया काय काय आज आपल्याला भेटतंय. तर हे बघा, इकडून आता आपण सुरुवात केली, बघूया तिकडं काय आता भेटतंय. एक कुर्ली भेटली आपल्याला, चांगली खाडीची कुर्ली भेटली. नदीला इकडे खाडीचं हे आहे जवळपास टोक, त्याच्यामुळं खाडीची कुर्ली आपल्याला भेटली पहिली, चांगली साईज भेटले. आणि आता आपण इकडे सुरुवात केली. हे बघा, आपण इकडून वरती जायचं आहे या साईडला. बघूया आता आपल्याला काय काय भेटतंय.
हे बघा मित्रांनो, ही खाडीची कुर्ली नाही बघा,
हे बघा,
साईज चांगले आहे.
चांगल्या साईजची खाडीची कुर्ली भेटले. पहिलीच सुरुवात चांगली झाली. तर बघूया इकडे काय भेटतं काय. उतरले उतरलेच भेटले. हे दोन, इकडे नवीन माणूस आहे आज, हा बलकंदराच वेगळा आहे मित्रांनो. तर इकडे बघू शकताय, ही कुर्ली आहे ना, हे बघा केवढी साईज आहे बघा ही कुर्ली.
इकडनं वरनं दाखव.
हे बघा, वरनं दाखवतो. हे बघा, ही कोणाला दिसली पण नसती कुर्ली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, दिसते ना, एक नंबर साईज आहे.
बॅटरी जरा बाजूला मारा.
आणि खाडीची कुर्ली आहे. विषय असा झाला, दादा इकडनं आला त्याच्यामुळं त्याला दिसली. हे बघा, दादान पकडला आणि गवतातली कुर्ली. <laughs> हे बघा साईड बघा, म्हणजे आताच चालला होता विषय एका ठिकाणी.
आताच विषय चालला होता.
आणि हा वाटतं मेल आहे. हे बघा, हा मेल आहे. हे बघा इकडे मेल आहे हा.
मेला. बरोबर.
आणि आम्हाला असं आताच विषय चालला होता की गवतातल्या कुर्ल्या पकडायला जायचं आहे आपल्याला. आणि बघा साईज बघा, बघू शकताय, एक नंबर साईज आहे. परे परे दादान पकडला आणि गवतातली कुर्ली.
गवतातली कुर्ली.
अरे बघ मोठी आहे.
कुठली कुर्ली? गवतातली.
अरे गवतातली कुर्ली.
गवतातली कुर्ली. हे बघा आमचे ओमी बाबा. हे बॅटरी पकड त्याला दाखव. ठीक आहे,
माझी दाखवा.
इकडे दाखव, ह्याच्यावर पडते ती.
तर मला काय माहिती काय तेव्हा इकडे आता आपला ओंकार कांबळे तेव्हा बॉयर आहे.
तर काय समोर
बॉयर आहे की खवले आहे वाटतं.
वर आहे.
इकडे आला, इकडे आला.
आबा आबा इकडे आला, खवले आहेत. आबो आबो आबो
बाबा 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 बाबा.
हा मस्त गावलेला आहे आपल्याला.
बघूया गावलाय काय.
गावलाय गावलाय गाव गावलाय रे, मी सांगतो आबा.
गावला गावला. आबा या साईडला, आबा त्या साईडला.
हा
अरे आबा
ए ओंकार बाजूला पिशवी अशी घे स्क्रीनवर. हा हा बघा,
अरे पार घेतला माझा.
ह्याला बघ.
अहो, बकरू काय शीत काय?
हे मोठा आहे, मोठा आहे पेप्या.
बाबा बाबा.
हा बाबा, हे लवकर त्याला घे, त्याला घे, त्याला घे. नाही नाही नाही, परी परी हे बघ, मस्त
सोड सोड वर सोड. आणि जरा झालं पण काय नाही, सावली झाला.
पुढं आली म्हणू जर पाठी भेटते ना ती नाही भेटली असते.
झालं झालं काय नाही.
मस्त भेटलाय खेकडा भेटलाय आपला कोरड्या पाण्याचा.
हे गावठी पर्यातली.
लावलाय का?
लावला लावला रे.
हा बॅटरी पकडू दे, बॅटरी दे ना.
फडफड होतो पुढे पुढे
खवला
कडा खाया आता वाटतं भेटली वाटतं.
हा काय
दाखव दाखव. अरे झालं, एक नंबर एक नंबर.
मस्त अक्का चक्का भेटलाय खावाला.
तू नसतोस ना पिले, पकडतोय रे मी.
बघा जबरदस्त चिंगलू पकडलाय हातात. बढिया माल. बघा केवढा मोठा काढलाय तो मित्रांनो. दाखव दाखव दाखव. जबरदस्त.
आता आहे.
विकास तू नको मारू, दात दिसत नाही रे बॅटरी. हा बघ, हा बघ, समोर, हा बघ, माझ्या बॅटरी खाली बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, हा तिथंच आहे.
आबा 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 धावतो. आबा आबा ते थांबला तिथं, आबा थांबला.
मार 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 मार. हा गावला गावला गावला.
एक नंबर रे. शेतू काय वाटतं? हा खवल्यात खवला.
हो का
हा बघ केवढा बघा, दिसतोय काय?
हे बघा मित्रांनो, कुर्ली मिळाली खेकडा.
भारी रे म्हणतोस तू.
मस्त आहे मित्रांनो, हे बघा.
मस्त जबरदस्त.
पॉइंट वर आपला मोठा मासा नाही ठाकल्या रे भावानो.
मोडू नको, अक्काच्या अक्का ठेव.
अरे मासा नाही, कुर्ली भेटली.
जबरदस्त.
हा परत कुर्ला नाही भेटलं.
कुर्ले
हा झालं इथे ठेव.
कुर्लीन हाकवला माशाला.
हा मस्त मस्त घे. तुझी बॅटरी दिसते आहे.
तेवढ्या पिशवी नव्हती म्हणून तू खिशात टाकलीस काय? मस्त.
आता मी कसं एका साईडला होतो ना, तुला सारखं सारखं, हा सारखं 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 बोलायला बरोबर वाटत ना.
हा मी या साईडला होतो पिशवी घेऊन, मग तू खिशात ठेवलेस. बरोबर.
सेंटर फ्रेश पण गावला.
चिंगलं पण आहे त्याच्यामध्ये.
अरे काही, अरे कचरा मासा येतच नाही.
खेकडे नाही ना ठेवलेस खिशात? बेकार असतो खेकडा.
अरे बाबा खेकडे ठेवतो ना, खेकड्यान जर आलं तरी देतो ना.
हे बघ
अरे अजून आहेत.
हाय अजून खेकडा हाय अजून मोठा.
हे बघ अजून, बघ अजून किती आहेत बघा. बघ बॅटरी मार, हे बघ
अरे अरे भारी आहेत.
काढ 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 काढ.
काढ काढ काढ.
नाही तर आतमध्ये घर बांधतील आतमध्ये रात्रीची.
उशी आता 12 वाजायला आले.
10 वाजले.
12 वाजायला तुला काय याला बायको घरात घेणार नाही.
सर्वे शक्कर नाही सर्व.
झोपली असतील ना मासा आता?
आणि टाइम आहे अजून 3 तास आहे त्यांचे अजून.
बहुतेक समस्या मी खिशातच पकडले. अजून आहेत.
काय आहे आपला?
आम्ही याला ड्रुप मासा
अरे काय.
बेडूक. अरे
तर आता आपल्या कुर्ल्या आणि मासे पकडून झालेत. आपण आज आलो होतो माशासाठी आणि मागच्या टाइमला पण माशासाठीच आलो होतो, पण आपल्याला भेटल्या कुर्ल्या नव्हत्या भेटल्या. पण आजच्या टायमाला कुर्ल्या चांगल्या आणि भरपूर पण भेटल्या, बऱ्यापैकी चांगल्याच भेटल्या आणि मासे पण भेटलेत, पण मासे मोठे नाही जास्त भेटलेत. ते आता आपण डायरेक्ट जाऊन घरी जाऊन बघूया. चला तर मग घरी गेल्यावरच बघूया. इकडे बघू शकता आता आपण जे आज मासे पकडलेत ते पिशवीत आहेत.
सगळे मेले आपण.
तर बघूया आज काही जिवंत मासे नाही भेटलेत, आज मेलेले मासे भेटलेत. परत मागच्या टायमाला एक जिवंत मासा होता.
वाव,
हाय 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 जेवण हाय.
मोठा मासा अजून हलतोय.
अरे वाटते जिवंत. हे बघा
ते जीवन त्याच्यात टाक, याच्यात टाक, टाक,
आज बघू शकताय
पाण्यात टाक, पाण्यात टाक.
एक घमेल भरून मासे आहेत. आज बारीक साईज जास्त आहे.
2-3 हजाराचे मासे पकडलेले आहेत.
चिंगळं पण आहेत त्याच्यात, मोठ्या साईजचे चिंगळं.
एक नंबर
नाही पकडला.
हे बघा. आणि इकडे आता कुर्ल्या पण आपल्याला कुर्ल्या भरपूर भेटल्या, चांगल्या कुर्ल्या आहेत.
ते बाहेर पडती
कुर्ल्या रे बाहेर पडतील याच्यात,
जाते.
मग
मग काय काढू दे की नको?
काढ काढ काढ.
काढायला काढ ना
अरे ते जाऊन एकदा.
नाही जात बाहेर.
बाद्यांचा तिकडे बघ,
कुर्ल्या दाखवतो आपल्याला.
काढ नाही जायचं.
जाणार रे
एक साईज हा मासा लय मोठा आहे.
नाही
आता हे बघा आपल्याला इकडे आपण ह्या कुर्ल्या आहेत,
ए बॅटरी दे.
ह्याच्यात कुर्ल्या आहेत, खाडीच्या पण आहेत, ही खाडीची आहे. आणि
धन्यवाद मासा
साईज जबरदस्त आहे, चांगल्या साईजच्या भेटल्या. धरला नाही त्याने, तुला धरतील.
शिंगत कोणी लागले ते गाव ते झालं तरी सत्तान झालं.
सोडत नाही तर इकडे ट्रिक आयडिया लढवतोय. कुर्लीनाच पिशवीला धरला नाही,
ते अडकलंय.
सोडलं. आणि ओंकार मास्टर माइंड कुर्ल्यांचा, कुर्ल्या पकडण्यात. मोठ्या कुर्ल्या आहेत. किती रे, 10 कुर्ल्या असतील, पण मोठी साईज आहे. बघा. आणि हे मासे ह्याच्यात हे मोठ्या साईजचे मासे आहेत आणि बाकी ही बारीक साईज आहे ती शेतकं आहेत, सगळी टोटली शेतकं आहेत. तर आता आपला ह्याचा वाटा पडणार आहे, तर वाटा घालायचा आहे सुनील कांबळे.
ते अशीच असतं.
500 रुपयाचं मस्त झाली ते.
होय, चव असते आडच म्हणतो त्याला, तितक्यानं चव ना.
मला दाखवत नाही आणि ते हे टाकतात ना 500 रुपये कमवतात.
हा बांगडीच असते पागल.
पागवतात नाही एवढीच बारीक.
वरती कागद नाही, पाणी पडतं वरून उडालं.
बघा, हा इकडं वाटा आहे, आमचा वाटा आहे आणि आमच्या वाट्यात चिंगलं आहेत आणि शेतकरी आहेत. हे बघा, ही साईडला पहिले वाटा होण्याच्या आधी साईडला काढून घेतलेली आहे, सेटिंगमध्ये सेटिंग लावून काढून घेतला.
हे चिंगल भारी आहे. एक चिल्ल्यान पकडलाय ना, चिल्ल्यांचे चिंगल पकडलाय झाडाचं.
हा इकडं
वर कर येतो उचल चिंगल.
आधीच कुर्ल्या साबीब करून घरी नेतोय.
केलं वाटत हा ढुसकुरा मारला होता वाटते.
मग काय हातात गावतं का?
ढुसकुरा मारला नाही.
बाल मारला होतास काय?
अरे हातात गावल काय ती?
लय मोठा आहे ते, दाखव.
त्याला अख्खे ठेवायच्या.
थांब थांब थांब.
अख्खे काय ठेवणार त्याच्यात? अख्खे ठेवून तिथे राहणार आहे.
काय करता?
काय करता?
कुर्ल्यांची काय पोरं आतमध्ये,
अशात तो आता फ्रीज मध्ये ठेवलं काही टेन्शन नाही.
कुर्ल्यांची पोरं आहे.
डायरेक्ट नाही तर हा घे, त्या भर त्याच्या.
तर सोड इकडे.
मी भरलं.
कुर्ल्याची पोरं आहेत, सोड.
त्या पिशवीत भर माझ्या.
तर मित्रांनो, इकडे आता माशांचा वाटा झालाय आणि आता कुर्ल्या राहिल्या, त्या कुर्ल्या पण वाटला जातील आता.
ए आणि एकच ठेव. फोन करायचं माझ्या मोबाईलला.
सगळ्यांचा वाटा भेटलेला आहे सगळ्यांना. हा बघा, ओंकार इकडे वाटा आपला भरतोय. ओंकार, बरोबर होईल काय तुला? जे पुरतील काय?
काय
हा बघा ओंकार, ओंकार, ओंकार खुश आहेस काय?
मग काय मग
ओंकारच्या चेहऱ्यावर काय खुशी दिसत नाही, कमी कमी म्हणतो.
जिवंत ठेवण्यासाठी काय करायला लागेल मला? जिवंत ठेवण्यासाठी काय करायचं?
आणि मित्रांनो, आता आपला हा video इथेच आपण संपवतोय.
पिशवीत आणून ठेवावं लागते, पण ते आई पावलेत ना.
तर video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कोण टाकायचं की हे करायचं डायरेक्ट उद्या.
चला, भेटूयात नवीनच अशा व्हिडिओमध्ये लवकरच.